नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह. आज आम्ही पोहोचलो आहोत डोणगाव येथे, जेथे नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण गावात भक्तीचा जल्लोष आणि श्रद्धेचा दरबार भरलेला आहे. आज आपण घेणार आहोत नवदुर्गा मातेचं भव्य दर्शन आणि जाणून घेणार आहोत इथल्या काही खास परंपरा, सजावटी आणि भक्तांचा अपार उत्साह.
जय माता दी. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव या ठिकाणी. येथे आपल्याला नवरात्री उत्सवानिमित्ताने हे गाव पूर्ण नटून थटून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यांनी काही आगळे वेगळे कार्यक्रम इथे ठेवलेले आहेत, तर आपण त्या निमित्ताने यांच्याशी बोलूया. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव गणेश प्रल्हाद जाधव.
तुम्ही किती वर्षापासून इथे देवीची स्थापना करता?
आमचे जे मोठे सहकारी मंडळी ते एकोणीसशे ब्याऐंशी पासून देवीची स्थापना करत आहे. तर एकोणीसशे ब्याऐंशी पासून श्री देवीचं आपल्या मंडळाचं नाव श्री नवरंग दुर्गा उत्सव मंडळ डोणगाव.
तर इथे काही मुलां लहान मुलांसाठी काही वेगळे कार्यक्रम आहेत का?
हो, लहान मुलांसाठी संगीत खुर्ची कार्यक्रम आणि लेडीजसाठी समजा गरबा, ते गरबाचा कार्यक्रम, अजून अजून काही गोंधळाचा कार्यक्रम, असे छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. आणि सार्वजनिक कार्यक्रम म्हणजे झाडे लावा झाडे जगवा.
हम्म. आणि पूर्ण गाव या उत्सवानिमित्ताने एकत्र येतं का?
हो, सगळे गाव या उत्सवानिमित्त अखेरच्या दिवशी सगळं एकत्र म्हणजे बरेच मिरवणूक काढल्या जातात कमीत कमीत कमी. आणि ही देवी म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे.
आणि डोणगावकरांचा या नवरात्री निमित्ताने काय उत्साह आहे?
म्हणजे लोक आनंद ते दहा दिवस कुणीकडे जातात काही समजत नाही.
आता आपण आलेलो आहोत बाळनाथ नवदुर्गा उत्सव मंडळ या ठिकाणी. तर इथं काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. इथे हा ही दुर्गा देवी किती दिवस किती वर्षापासून बसते?
खूप वर्षापासून.
अच्छा. आणि आता इथे वेगवेगळ्या थीम असतील तर कोणकोणत्या थीम आहेत?
थीम म्हणजे काय कसं
कोणकोणते इथे उपक्रम राबवले जातात?
सगळ्याच गोष्टी ना, दांडिया वगैरे सगळं.
अच्छा.
दांडिया, टिपऱ्या, आपले हे काय म्हणतात त्याला, खुर्ची, संगीत खुर्ची आणि हा कबड्डी सगळं खेळतो आम्ही.
हम्म, हम्म. ते उपक्रम
लहान मुलांसाठी संगीत खुर्ची, चमचा लिंबू, अजून त्यांची लंगडी, सगळे खेळ खेळले जातात.
हम्म. हम्म. आणि अ, या उत्सवात म- महिलांचा काय हे?
महिला सगळ्याच महिला म्हणजे महिलांचीच आहे, सगळ्या महिलांची सभा आहे. शेवटच्या दिवशी सगळ्या बाया महिला आपल्या गरबा, लेझिम सगळे खेळतात.
न या नवरात्री उत्सव निमित्ताने महिलांचा काय अ, उत्साह आहे?
उत्साह म्हणजे सगळ्याच सण आहे का उत्साह दाखवतात आपला. आणि यावेळेस आम्हाला फक्त म्हणजे आम्ही गॅदरिंग म्हणजे हे नाही केलेलं, नाही तर आमचे नाच वगैरे सगळे राहतात.
डान्स.
हो, दांडिया डान्स वगैरे सगळे राहतात.
तर आता आपण आलेलो आहोत न्यू जिजामाता दुर्गा उत्सव मंडळ या ठिकाणी. तर आप- ही देवी इथे किती वर्षापासून असते?
अंदाजे पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही हा अ, न्यू जिजामाता नवदुर्गा उत्सव मंडळ साजरा करत असतो आणि यामध्ये अ, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो.
या उत्सवासाठी तुम्ही किती दिवसापासून तयारी करत आहात?
आम्ही तरी अंदाजे एक दहा ते पंधरा दिवसापासून तयारी करत असतो दरवर्षी आणि वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन आणि क सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच अ, मूर्त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, देखावा असे सा दरवर्षी आम्ही तयार करत असतो.
लहान मुलांसाठी काही उपक्रम राबवता?
हो, नक्कीच. आम्ही दरवर्षी एक अ, संगीत खुर्ची, अ, अ, समजा आपलं एक दहीहंडी, असे वेगवेगळ्या प्रकारचे निबंध स्पर्धा, त्यानंतर चित्रकला स्पर्धा असे आयोजन करत असतो.
आणि महिलांसाठी?
महिलांसाठी एक अ, अ, रांगोळी स्पर्धा, त्यानंतर अ, गरबा वगैरे असे कार्यक्रम सांस्कृतिक अ, हे करत असतो, नियोजन करत असतो.
या नवरात्री उत्सवासाठी गावकरी कशा प्रकारे एकत्रित येतात?
गावकरी हे नवरात्री यायच्या आधी दहा दिवस आधीपासून आम्ही सगळे मंडळ तयारीला लागतो आणि आमचे जे वार्ड आहे त्यातले सगळ्या जणांची मीटिंग घेऊन कोणत्या प्रकारचे यावेळेस देखावा याचं नियोजन ठरवले जाते आणि त्याप्रमाणे नियोजन होते. दरवेळेस इथे महिलांचा सहभाग भरपूर प्रमाणात राहतो. त्यांच्यासाठी मग भारुडाचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम असे सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम घेतले जातात आणि शेवटच्या दिवशी आम्ही प्रभात फेरीमार्गे दिंडीचा कार्यक्रम घेऊन विसर्जन मिरवणूक काढतो.
संध्याकाळी बोलवा
मी काय आणतो.
हा, बोला ना.
तर आता आपण आलेलो आहोत बजरंगा नवदुर्गा उत्सव मंडळ या ठिकाणी. इथे किती दिवसापासून देवीची, किती वर्षापासून देवीची?
अ, जवळपास सत्तावीस वर्ष झाले. म्हणजे आमच्या वडिलोपार्जित मंडळींनी या मंडळाची स्थापना केली होती, तेव्हापासून हा वारसा आम्ही अविरत चालू ठेवलेला आहे आणि आज आमच्या मंडळाला जवळपास सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहे.
या या उत्सवाची तयारी किती दिवसापासून करतात?
अ, जवळपास महिनाभरापासून आम्हाला आईच्या आगमनाची चाहूल लागलेली असते. त्यानंतर गावकरी मंडळी आणि सर्वच्या सहकार्याने महिनाभरापासूनच आम्ही तयारीला लागलेलो असतो.
महिलांचा काय सहभाग आहे?
या मंडळामध्ये महिलांचा सहभाग असा असतो की जे नऊ दिवस असतात नवरात्रीचे, त्या नऊ दिवसामध्ये महिलांना घराच्या बाहेर निघून दांडिया खेळणे, इथे स- स- सांस्कृतिक कार्यक्रमासाठी संगीत खुर्ची वगैरे सर्व महिला हे करतात.
लहान महिलांसाठी, सॉरी, लहान मुलांसाठी काय करतात?
लहान मुलांसाठी संगीत खुर्ची, मडके फोडी, डोळे बांधून आपण हे करतो, असे मडके फोडी वगैरे आम्ही असे कार्यक्रम ठेवत असतो.
आणि गावकरी कशा प्रकारे एकत्रित येतात?
गावकरी सर्व गावकरी या नवरात्री उत्सवामध्ये अं, भक्ती वातावरणामध्ये एकत्रित येतात.
ही होती डोणगाव येथील नवदुर्गा मातेचे एक भव्य आणि भक्तिमय दर्शन. अशा श्रद्धेच्या ठिकाणी आम्ही पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.